Anjana Deore's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. या मुळ्याची भाजी पाला पाला काढला बघा मी. छान लागते सुकी ही भाजी. कापली आणि आता हा मुळा पण वरचा तासून घेतला आणि आता याचं किसेल याच्यात टाकायचं. असं पाणी उकळून घ्यायचं. फोडणी करून दाखवते. लसूण, मिरची, मुळा आणि ही Mulyachi Bhaji गरम पाण्यातून काढली तिला. एक पळीभर तेल, जिरं, एवढा हिंग, मिरची, लसूण, चवीनुसार मीठ. आणि त्याच्यावर हे मुळा किसलेला आहे बघा, हा किसलेला मुळा टाकायचा. त्याच्यावर भाजी काही लागत नाही, 10-15 मिनिटात ही भाजी होते, पण सुंदर लागते खायला. झाकण ठेवायचं 10 मिनिटं. हे बघा भाजी झाली बघा, छान भाजी झाली. आता गॅस बंद करायचा. हे बघा, मी आज तुम्हाला Mulyachi Bhaji करून दाखवली. मुळा पण किसला आणि भाजी पण केली. कमेंट करा आणि लाईक करा.